नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागाच्या Arogya Seva या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ए एन सी मातेची भेट कशी भरायची हे आपण पाहणार आहोत. ज्या प्रकारे जुन्या आर सी एचमध्ये आपण चार भेटी ए एन सी मातेच्या भरायचो, त्याच प्रकारे चार भेटी या आर सी एचमध्ये पण आपल्याला भरायच्या आहेत. ज्यांना कोणाला ए एन सीचं रजिस्ट्रेशन कसं करायचं ते माहिती नसेल, त्यांनी आपला मागचा व्हिडिओ पाहावा. त्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप सर्व माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. आपण आपले लॉग इन क्रेडेन्शियल या ठिकाणी टाकून आपण लॉग इन करून घ्यायचं. ज्यांना कोणाला लॉग इनची प्रोसेस माहिती नसेल, त्यांच्यासाठी देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस सांगितलेली आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण लॉग इन करून घेऊया. या ठिकाणी मी माझे क्रेडेन्शियल टाकून लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा डॅशबोर्ड या ठिकाणी दिसेल. यामध्ये तुम्हाला दिसत आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही रजिस्ट्रेशन केलेलं होतं, त्या महिलेचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही जे काही नावे रजिस्ट्रेशन करताल, त्या सर्वांची नावे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आता त्या रजिस्टर केलेल्या महिलेला तुम्हाला प्रेग्नेंट म्हणून डिक्लेअर करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला त्या महिलेच्या नावावरती क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी त्या महिलेच्या नावावर क्लिक करतो. त्यानंतर या प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला सर्व आपण भरलेली माहिती या महिलेची तुम्हाला दिसेल. आता आपल्याला या महिलेला प्रेग्नेंट म्हणून डिक्लेअर करायचं आहे. त्यासाठी डाव्या बाजूला प्रेग्नन्सी सर्व्हिसेस नावाचं ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवरती जायचं. या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला दोन ऑप्शन दिसतील, ॲड सर्व्हिसेस आणि ॲड प्रेग्नन्सी. तर यामध्ये ॲड प्रेग्नन्सी या ऑप्शनवरती जावं लागेल. तर मी या ठिकाणी ॲड प्रेग्नन्सी ऑप्शनवरती जातो. ॲड प्रेग्नन्सी या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी दिसतील. यामध्ये सगळ्यात एक नंबरचं ऑप्शन पॉझिटिव्ह, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर पुढे तुम्हाला या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरावं लागेल. तर यामध्ये मी कॅलेंडर ओपन करून डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरून घेतो. तुम्ही देखील तुमच्या गरोदर मातेची रजिस्ट्रेशन डेट असेल ती या ठिकाणी भरावी. या ठिकाणी आपण एक महिन्याच्या आतीलच डेट टाकू शकतो. याचा अर्थ असा की आपण ज्या काही गरोदर माता नोंदणार आहोत, त्या आपल्याला R C H two point zero मध्ये नोंदण्यासाठी एकच महिन्याचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला एल एम पीची तारीख टाकायची आहे. या ठिकाणी मी कॅलेंडर ओपन करून तिची जी काही एल एम पीची तारीख असेल ती या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर तुमचं फॅसिलिटी आणि सब सेंटर जे काही असेल ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल आणि समोर हेल्थ प्रोव्हायडरचं नाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आणि आशाचे नाव तुम्हाला आशा ॲड झाल्यानंतर दिसतील. त्यानंतर पहिली प्रेग्नन्सी असेल तर यस किंवा नो म्हणायचं आणि जे एस वाय असेल तर इथे टिक करायचं आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला या प्रकारची माहिती या ठिकाणी दिसेल. म्हणजे आपण आता या महिलेला गरोदर म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला एन सी वन आणि एन सी टू मिस्ड म्हणून दिसत आहे. म्हणजे आपण वरती कोपऱ्यात पाहिलं तर एल एम पी आठ पाच पंचवीसची आहे आणि आपण रजिस्ट्रेशन तेरा अकरा पंचवीसला केलेलं आहे. म्हणजे आपल्या एन सीची नोंद उशिरा झालेली आहे, त्यामुळे N C one, N C two miss झालेल्या दिसत आहेत. आता आपल्याला एन सीची भेट भरायची आहे. त्यासाठी तुम्हाला ॲड सर्व्हिसेस या ऑप्शनवरती जावं लागेल. त्यानंतर तुम्हाला या प्रकारचे तीन ऑप्शन दिसतील. त्यातील एक नंबरचं ऑप्शन एन सीच्या समोर एक प्लस आयकॉन दिसत आहे, त्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या प्लस आयकॉनवरती मी क्लिक करतो. त्या प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे सहा ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत. तर हे सहा ऑप्शन पण आपल्याला स्टेप बाय स्टेप पाहायचे आहेत. यामध्ये परत एक नंबरच्या ऑप्शन समोरील प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ए एन सीची व्हिजिट डेट टाकायची आहे, म्हणजे भेटीची तारीख या ठिकाणी टाकायची. मी भेटीची तारीख टाकली आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी त्या ए एन सीची हाईट भरायची आहे, म्हणजे त्या ए एन सीची उंची या ठिकाणी सेंटीमीटरमध्ये भरायची आहे. मी या ठिकाणी त्या ए एन सीची उंची भरत आहे. उंची भरून झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला वरती या प्रकारचा सक्सेसफुली माहिती भरल्याचा मेसेज या ठिकाणी दिसेल. त्यानंतर परत तुम्हाला ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि ए एन सी समोरचा जो प्लस आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. त्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला दोन नंबरचा जो ऑप्शन आहे routine A N C checkup, या ऑप्शन समोरील प्लस आयकॉनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या प्रकारचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी परत एकदा तुम्हाला ए एन सीची भेटीची तारीख टाकायची आहे आणि ए एन सीची भेटीची तारीख टाकून झाल्यावर उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये सबमिट म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी त्या महिलेची तुम्हाला एच बी, वजन, बी पी भरायचे आहे. वरती या ठिकाणी तुम्हाला त्या महिलेची एच बी भरायची आहे. या ठिकाणी हे बटन वापरून तुम्हाला या ठिकाणी एच बी भरायचे आहे. मधल्या बटनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर डेसिमल पॉईंट नंतरचा अंक वाढतो आणि बाजूच्या बटनानं जर क्लिक केलं तर डायरेक्ट पॉईंटनं अंक वाढतो. तर त्या प्रकारे हे बटन वापरून तुम्हाला एच बी भरून घ्यायची. त्यानंतर समोरच्या ऑप्शनमध्ये त्या महिलेचं वजन या ठिकाणी टाकायचं आहे. तिच्या एच बीवरून या ठिकाणी ती ॲनेमिक आहे का नाही ते दिसेल. त्यानंतर समोर युरिन टेस्टमध्ये जर टेस्ट केलेली असेल तर भरायची, नसेल केली तर टेस्ट not done हे ऑप्शन निवडायचं. मी या ठिकाणी टेस्ट केलेली नसल्यामुळे टेस्ट not done हे ऑप्शन निवडत आहे. यानंतर खाली या ठिकाणी आपल्याला बी पी भरायचा आहे. या ठिकाणी वरील प्रकारेच दोन्ही बटनांचा वापर करून बी पी भरायचा. बी पी सिस्टोलिक आणि डायस्टोलिक या प्रकारे भरायचा आहे. दोन्ही ठिकाणी बटणं दिलेले आहेत, त्या बटनांचा वापर करून आपण बी पी भरून घ्यायचा. या ठिकाणी मी बी पी भरत आहे. बी पी भरून झाल्यानंतर समोर आपल्याला ब्लड शुगर टेस्ट भरायची आहे. ब्लड शुगर टेस्ट केलेली असेल तर ती कोणती केली, ओ जी टी टी किंवा पी पी, नसेल केली तर not done. मी नाही केलेली त्यामुळे not done निवडत आहे. त्यानंतर पहा, आपण या ठिकाणी सर्व लाल स्टार असलेले ऑप्शन भरलेले आहेत. त्यानंतर खाली आले तर फेटल हार्ट रेट याला काही स्टार नाही. त्यानंतर समोरच्या ऑप्शनला देखील स्टार नाही आणि शेवटचं जे ऑप्शन दिसत आहे अदर हाय रिस्क सिम्पटम्स या ऑप्शनला स्टार आहे. तर हे ऑप्शन देखील आपण भरायचं. तर या ऑप्शनमध्ये जर काही हाय रिस्क सिम्पटम्स असेल तर ते निवडायचं किंवा नन ऑप्शन निवडायचं. मी या ठिकाणी काही हाय रिस्क नसल्यामुळे नन ऑप्शन निवडलेला आहे. हा सर्व डेटा भरून झाल्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला डेटा सक्सेसफुली सबमिट झाल्याचा मेसेज येईल. आता तुम्ही जर नीट पाहिलं तर या ठिकाणी खाली आपल्याला A N C three visit दिसत आहे, म्हणजे आपण जी भरली आपण ए एन सी थ्री ही भेट आता आपण भरलेली आहे. ए एन सी भेटीच्या समोर ज्या काही मध्ये आपल्याला तारखा दिसत आहेत त्या भेटीत त्या त्या तारखेच्या मध्येच व्हायला हव्या होत्या, म्हणून त्या तारखा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. वरील एक आणि दोन नंबरच्या ज्या भेटी होत्या त्यामधल्या भेटी आपण भरलेल्या नाहीत, त्यामुळे त्या मिस झालेल्या दिसत आहेत. आणि आत्ताची जी काही भेट भरली ही तीन नंबरची भेट होती, त्यामुळे या ठिकाणी एन सी तीनची आपली भेट दिसत आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि एन सी समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. आता आपल्याला तीन नंबरचा option additional A N C services भरायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ॲडिशनल एन सी सर्व्हिसेस समोर जो प्लस आयकॉन आहे त्या प्लस आयकॉनवरती क्लिक करावं लागेल. त्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी परत एकदा date of A N C visit भरायची आणि सबमिट करायचं. या ठिकाणी आपण मागच्या ऑप्शनमध्ये जी ए एन सी व्हिजिटची डेट भरली होती तीच डेट या ठिकाणी भरावी लागेल, त्यामुळे तोच ऑप्शन आपल्याला दिसत आहे. डेट भरून झाल्यानंतर सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर या प्रकारचा पुढे तुम्हाला फॉर्म ओपन होईल. यामध्ये एक नंबरचा ऑप्शन आहे वेदर टॅब अल्बेंडाझॉल गिवन, म्हणजे अल्बेंडाझॉलची गोळी त्या एन सीला दिलेली आहे का? दिली असेल तर यस, नसेल दिली तर नो म्हणायचं आणि पुढच्या ऑप्शनवरती जायचं.
त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे number of folic acid tabs given. हा ऑप्शन आपल्याला भरता येत नाही, कारण आपली एन सी ही बारा आठवड्यापेक्षा जास्त आहे. ज्या एन सी बारा आठवड्याच्या आत असतील त्या एन सीला हा ऑप्शन भरता येईल. त्यानंतर पुढचा ऑप्शन टी डी डोसचा आहे. टी डी डोस दिलेला असेल तर तो निवडायचा आणि त्याची डेट भरायची. या एन सीचा टी डी डोस ऑलरेडी दिला गेलेला होता, त्यामुळे हा ऑप्शन आपल्याला भरता येत नाही. त्यानंतर खाली तुम्ही दिलेल्या आयरन फोलिक ॲसिडच्या टॅबलेट आणि कॅल्शियमच्या टॅबलेटची संख्या या ठिकाणी भरायची आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर परत एकदा तुम्ही भरलेला डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा असा मेसेज येईल. त्यानंतर परत एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि ए एन सी समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर पुढची जी टे आपली टेस्ट आहे स्पेशल टेस्ट, त्याच्या नावासमोरील प्लस आयकॉनला क्लिक करायचं. त्यानंतर या प्रकारचा परत एकदा फॉर्म ओपन होईल. यामध्ये परत तुम्ही ए एन सी व्हिजिटची तारीख या ठिकाणी भरायची आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं.
सबमिट केल्यानंतर या प्रकारचे स्पेशल टेस्टचे तुम्हाला ऑप्शन दिसतील. त्यामध्ये एक नंबरचा ऑप्शन आहे, त्या महिलेचा जर ब्लड ग्रुप तुम्हाला माहिती असेल तर तो ब्लड ग्रुप या ठिकाणी भरायचा, माहीत नसेल तर या ठिकाणी काहीच भरायचं नाही. त्यानंतर समोर सिफिलिस टेस्ट दिलेली आहे, ती जर केलेली असेल तर तिचा रिझल्ट या ठिकाणी भरायचा, नसेल केलेली तर नॉट डनवरती क्लिक करायचं. त्यानंतर समोर H I V screening test दिलेली आहे, ती जर केलेली असेल तर त्याचा रिझल्ट या ठिकाणी भरायचा, माहीत नसेल तर परत not done करायचं आणि केलेली असेल तर समोर डेट ऑफ टेस्ट हे ऑप्शन दिलेलं आहे, या ठिकाणी केलेली डेट निवडायची. त्यानंतर समोर H B S A G test आहे, ती केलेली असेल तर त्याचा रिझल्ट भरून समोर केलेली डेट या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर रॅपिड मलेरिया असेल, ती जर केलेली असेल तर त्याचा पण रिझल्ट भरायचा आणि समोर डेट भरायची. त्यानंतर टी बी आणि थायरॉईडच्या पण या ठिकाणी टेस्ट दिसत आहेत.
ज्यांनी केलेली असेल त्यांची या ठिकाणी भरायची, नसेल केलेली तर नाही भरायची. या ए एन सीने केलेली नाही, त्यामुळे मी या ठिकाणी नाही भरत. त्यानंतर खाली तुम्हाला अल्ट्रासाऊंड स्क्रीनिंगचा ऑप्शन दिसत आहे. ती स्क्रीनिंग जर केलेली असेल तर ते भरायचं, नसेल केलेली तर not done म्हणायचं आणि जर केलेली असेल तर पुढे कशामध्ये केल्याचे ऑप्शन तुम्हाला असे दिसतील. यामध्ये P M S M A, J S S K आणि ऑदर असे ऑप्शन दिसतील, तर ते ऑप्शन निवडायचं आणि त्याची डेट पुढे भरायची. या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्यायची आहे, प्रत्येक टेस्ट भरल्यानंतर त्याची डेट आपल्याला समोर भरायची आहे. जर टेस्टच केलेली नसेल तर डेट भरण्याची गरज नाही. या ठिकाणी आता आपल्या सर्व टेस्ट भरून झालेल्या आहेत. त्यानंतर आता सबमिट म्हणायचं आणि सबमिट केल्यानंतर परत एकदा तुम्हाला डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा एक मेसेज येईल. या ठिकाणी आपलं स्पेशल टेस्ट ऑप्शन हे पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर परत एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि ए एन सी समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्या पहिल्या चारही वन बाय वन स्टेप पूर्ण झालेले आहेत. आता आपण पाच नंबरची जी टेस्ट आहे टी डी इंजेक्शन, याच्या समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं.
टी डीचं ऑप्शन हे आपल्याला तीन नंबरच्या टेस्टमध्ये पण बघायला भेटलं होतं आणि पाच नंबरच्या टेस्टमध्ये पण या ठिकाणी आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी ए एन सी व्हिजिटची तारीख टाकायची आणि परत एकदा सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर परत एक तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी पहा, त्या ए एन सीनं जर प्रायव्हेटला कुठे व्हॅक्सिन घेतलेली असेल टी डीची तर वरती आपल्याला ऑप्शन दिसत आहे vaccine taken outside R C H, याच्यावरती क्लिक करायचं. आणि जर आपल्याकडे घेतलेली असेल तर खाली यामध्ये आपण येऊन डोस निवडायचा आणि समोर त्या डोसची तारीख या ठिकाणी भरायची. या ठिकाणी मी तारीख भरून घेतो आणि तारीख भरून झाल्यानंतर परत एकदा आपण सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर परत एकदा डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा असा आपल्याला मेसेज येईल. त्यानंतर परत एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि एन सी समोरील प्लस आयकॉनला क्लिक करायचं. त्यानंतर आपलं सगळ्यात शेवटचं जे ऑप्शन आहे सहा नंबरचं यू एस जी, याच्या समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. त्यानंतर परत आपल्याला या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी परत एकदा ए एन सी व्हिजिटची तारीख टाकायची आणि सबमिट म्हणायचं. त्यामध्ये पुढे एक असा प्रकारचा फॉर्म ओपन होईल आणि या फॉर्ममध्ये जर त्या महिलेने सोनोग्राफी केलेली असेल तर डन म्हणायचं, नसेल केली तर not done म्हणायचं आणि केलेली असेल तर ती कुठे केली, P M S M A, J S S K किंवा ऑदर, हे ऑप्शन निवडून आपल्याला या ठिकाणी डेट भरायची आहे. या ठिकाणी मी डेट भरून घेतो आणि डेट भरून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला सबमिट ऑप्शनवरती जायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर परत एकदा तुम्हाला डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा असा मेसेज येईल. हे जे काही अल्ट्रासोनोग्राफीचं ऑप्शन होतं हे स्पेशल टेस्टमध्ये पण आपल्याला बघायला भेटलं होतं, त्या ठिकाणी पण आपण ते भरू शकतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ए एन सी सर्व्हिसेसमधल्या भेटी कशा भरायच्या त्या आपण पाहिलेल्या आहेत. यामध्ये आपण सहा ऑप्शन वन बाय वन या ठिकाणी पाहिलेले आहेत. पुढे आपण delivery, abortion, M C P card, ABHA linking हे सगळे व्हिडिओ आपण वन बाय वन पाहू. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.